हे लोकरीपासून बनवलेली उशी आणि गादी, ही लोकर आहे. ह्याच्यातमध्ये तीन वातावरणात वाढणाऱ्या मेंढ्यांची लोकर आहे, आफ्रिकन, मॅरिनो आणि इंडियन.
ओके.
तसेच ही जावळाची लोकर असते, नैसर्गिकरित्या सॉफ्ट असते. ही उशी आहे. ही उशी सर्दी, सायनस, मायग्रेन, वर्टिगो, स्पॉन्डिलायटिस याला एकदम फायदेशीर आहे. आपल्या कापसांच्या उशीसारखी जमा होत नाही, गोळा होत नाही, खड्डे पडत नाही. ही रात्री झोपताना डोक्याखाली घ्या, दिवसताना पाठीमाग घ्या, जेणेकरून पाठदुखी असेल तर पाठीला आराम भेटतो. स्मॉल उशी येते लोअर बॅकसाठी, laptop, PC, computer, executive chair, office chair त्याच्यासाठी. ही इझी टू कॅरी आहे, तुम्ही ऑफिसला वगैरे घेऊन जाऊ कॅरी करू शकता.
कॅरी करू शकतात.
ही मॅट्रेस येते, अंगदुखी, पाठदुखी, संधिवात, हातापायांना मुंग्या येतात त्याच्यासाठी एकदम फायदेशीर. हे बॉडीच्या रक्तातलं रिक्वायर्ड टेम्परेचर मेंटेन ठेवतं. जे जागृत अवस्थेत रक्ताभिसरण केलं ते झोपलेल्या अवस्थेत ठेवतं. हे ग्रॅव्हिटीला डिस्कनेक्ट करण्याचं काम हे करतं.
ही कशी आहे?
ही 3 बाय 6ची साईज आहे, साईजेसनुसार प्राईज आहे. ही 3 बाय 6ची 9,000 रुपये मूळ किंमत आहे. इथे घेतलं तर तुम्हाला 8,100 मिळून जाणार.
ओके, तर इथे आपल्याला 8,000ला मिळणार आहे, तर डिस्काउंट देत आहेत ते.
हां, इथे car, executive chair, office chair त्याच्यासाठी.
हे बघू शकता.
कारमध्ये आपण लॉंग रूट जातो, पुणा, मुंबई, गोवा, तर आपल्या पाठीला घाम येतो.
बरोबर.
AC किती चालू असेल पाठीला घाम येतो, याच्यामध्ये येणार नाही. जो स्टिफनेस असतो सॉफ्टनेसमध्ये कन्वर्ट होतो, म्हणजे अंग जड वाटतं, हातापायांना मुंग्या येतात, ते होत नाही.
ओके, ते
गृहिणी एकाच जागेवर जास्तीत जास्त वेळ उभे असतात किंवा आपण जास्तीत जास्त बाईकवर फिरतो तर आपलं माकड हाड दुखतं. तर हे चालताना, बोलताना, फिरताना कधीही हे असं आपल्या कमरेला हे करायचं, म्हणजे माकड हाडाला हे सपोर्ट करतं आणि थोडंसं तुमच्या बॉडीच्या रक्तानुसार हे वॉर्म करतं तुम्हाला.
बांधू शकतो. ओके.
विक्स बाम, गरम पाण्याची पिशवी लावायची गरज नाही पडत त्याच्यामध्ये.